नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
संतोष देशमुख प्रकरणात संध्या सोनवणे यांच्या चौकशीचं कारण गुलदस्त्यात. मस्साजोग सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात मोठी घडामोड सुरू आहे. या प्रकरणात बीड जिल्ह्यात काल सर्वपक्षीय मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चाला मोठा प्रतिसाद मिळाला होता. या मोर्चानंतर सायंकाळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणातील आरोपींची संपत्ती जप्त करण्याचे आदेश दिले आहेत. नऊ डिसेंबर रोजी मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या करण्यात आली. ही हत्या अत्यंत निर्घृणपणे केली. या प्रकरणात विधिमंडळात विरोधी पक्ष सदस्यांनी आरोपींनी तातडीनं अटक करण्याची मागणी केली होती. या प्रकरणातील तीन आरोपी फरार झालेत. या आरोपींचा महिना होत आला तरीही काही ठाव ठिकाणा लागलेला नाही. या प्रकरणाचा तपास सीआयडी करत असून या प्रकरणात अजित पवार यांच्या राष्ट्रवादी युवती प्रदेशाध्यक्ष संध्या सोनवणे यांची चौकशी सुरू असल्याचं म्हटलं जात आहे. या प्रकरणात संध्या सोनवणे यांची काल चौकशी सुरू आहे याची माहिती कळलेली नाही.